सध्या सोशल मीडियावर एका मराठी शाळकरी विद्यार्थिनीचा सुंदर गाण्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. कितीदा नव्याने तुला आठवावे हे गाणं तिने सुरेख आवाजात गायले आहे, ज्यामुळे तिचे शिक्षकही अवाक झाले आहेत. तिचा आवाज आणि सूर ऐकून कोणाच्याही अंगावर शहारे येतील. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेत असलेल्या या विद्यार्थिनीचे कौशल्य ओळखण्याचं श्रेय तिच्या शिक्षकांना जातं. अशा ठिकाणी जिथे भौतिक सुविधा कमी आहेत, तिथे असा हिरेसारखे टॅलेंट सापडणं दुर्मिळच. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड गाजला असून महाराष्ट्रभर तिचा गाण्याचं कौतुक होत आहे. सोशल मीडियामुळे आज देशभरातील टॅलेंट जगासमोर येत आहेत. शाळेतील अशा व्हिडिओमुळे बालपणाच्या आठवणी जाग्या होतात. मजा, मस्ती, अभ्यास आणि मित्रासोबतचा गोड आठवणी यासारख्यांनी शाळेचा काळ अविस्मरणीय बनतो. व्हायरल व्हिडिओमुळे विद्यार्थिनीने गायलेलं गाणं ऐकून नेटकरीही प्रभावित झाले आहेत. तिच्या आवाजातील गोडवा आणि सादरीकरणाचं कौतुक होत आहे. गावाकडच्या शाळांमधून अशा प्रतिभावंत विद्यार्थ्यांचे टॅलेंट ओळखून प्रोत्साहन मिळाल्यास ते निश्चितच मोठ्या मंचावर पोहोचू शकतील.